तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून मित्रांनो गावरान जातीच्या जोड्या पाहायला भेटणार आहे. गावरान, माळवी, खिल्लार आलेले असतात मित्रांनो, पण कमी प्रमाणावर पाहायला भेटतील. भैया किती किंमत जोडीची?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये का? तर मित्रांनो जोडची किंमत चाळीस हजार रुपये सांगायला आहे. पूर्ण आहे का हो दादाला?
कोरे.
हां बरं, कामाची गॅरंटी राहील का?
मग पूर्ण गॅरंटी.
एकच जोड आणली का आज आपण?
एकच जोड आणली आपण.
बरं बरं. तर मित्रांनो आपलं बिलाडीचे व्यापारी आहे. भाऊ आपला नंबर सांगा.
मागताय एकोणतीस हजारला मागताय.
एकोणतीसला मागताय का? आपल्याला द्यायची कितीपर्यंत आहे?
चौतीस पर्यंत.
चौतीसपर्यंत देऊन टाकायची. आपला नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो तीन छत्तीस एकोणतीस.
चालेल चालेल. किती जोड्या भाऊ आज आपल्याकडं?
हा दादा, तीन आणि दोन पाचच वेळ दादा.
पाच बैल आहे का?
हो हा.
किती जाती ही जोड?
आजे एक चौदा देऊ जमतेम पुरा करा ना दादा.
असं आहे का? तर मित्रांनो एक साधा ते एक करतात करतोय. अं, किती किंमत वगैरे आहे?
बस आता पंचेचाळीस हजार रुपया.
पंचेचाळीस हजार.
हा.
आणि या सिंगलचे याचे फक्त चोवीस हजार रुपये.
अहो एक ना चोवीस हजार रुपया. फुल गॅरंटी ना चौदा ते.
गॅरंटीचे दोघी.
जसा पडे तसा हाकला या बी एक चार दात एक चौदा खिलारी.
एक चार हजार एक सहा हजार. तर मित्रांनो तो
वाडा कामनी गॅरंटी मारक्या बस उखड्या.
संपूर्ण कामाची गॅरंटी, त्यांची पण गॅरंटी मित्रांनो, यांची पण गॅरंटी आहे.
हो.
भाऊ आपला नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस तेहतीस सव्वीस तेरा बबलू पाटील जानवे.
बरोबर. तर मित्रांनो जानवेचे बबलू पाटील आहे. तर ते जोडीचे मित्रांनो आता याच्यामध्ये एक म्हैसूर आहे, एक खिल्लार आहे, अं, एक म्हैसूर खिल्लार आहे, खिल्लार आहे मित्रांनो. तर यांची किंमत असणार आहे अं, ते सांगतील तुम्हाला अं, कॉलवरती, तर त्यांच्याशी बोलून घ्या, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. पाचही बैलांची कामाची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
वर लागले चौकात.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही.
आहे
हा भाऊ, आपला व्हिडिओ बनवतो.
बना ये वो
हा, या ये बाकी.
या, या बाकी आहे ना. <laughs>
जसा बनायला हो टाकाला बरं चौ चौदा दाखे कामनी गॅरंटी.
तर मित्रांनो हे फक्त सहा सहा जाती गॅरंटीची आहे का?
हो, गाडो वखर फुल गॅरंटी.
हा चौ चौदा
किती होईल फायनल?
काय दीड अठ्ठावीस हजार ना फायनल.
अठ्ठावीसले फायनल.
हो,
अरे वा,
चॅनल कर दूंगा त्या हजार कमी सत्तावीस हजार मा
हजार रुपये कमी.
सत्तावीस उदार.
अगो उधार आधी पाय दाडा ना व्यसन.
तर मित्रांनो फक्त सत्तावीस हजार जोड भेटणार आहे तुम्हाला आणि उधार सुद्धा भेटणार आहे मित्रांनो. जोड गॅरंटीची जोडी. फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव नव्याण्णव सदोतीस तेवीस बेचाळीस.
हा हा गा डांगर सतू संतोष बैसाने.
गाव डांगर, छोटू संतोष बैसाने.
चालेल चालेल.
सस्ता मस्त क्वालिटी.
एक स्वस्त मस्त. किती किंमत आहे भाऊ जोडीची? पस्तीस हजार. कलमाडीची आहे का बाबा तुम्ही?
हो, करमाळी. त्याची फुल गॅरंटी राही.
यांची पण फुल गॅरंटी आहे का?
हो, रामश्याम.
हो रामश्याम आहे. चालू आहे ना कामाला सर्व? बरं बरं. तर मित्रांनो तर मित्रांनो गाडा बघता फुल गॅरंटी राहणार आहे.
गाडो वक्कल फुल गॅरंटी राही त्याची. गावरान बच्चा दोन्ही.
नंबर आहे का भाऊ?
पप्पांचा चौऱ्याहत्तर वीस सत्त्याण्णव ब्याण्णव पंच्याऐंशी.
मग बोला ना. चालेल चालेल. एकदम रामश्याम आहे मित्रांनो जोड. अं, तर मित्रांनो आता तुम्हाला लहान जोड्या दाखवलेल्या आहे आपण काही तुम्हाला <laughs> तर तुम्हाला काही मोठ्या जोड्या पण आपण दाखवणार आहे. भैया किती किंमत आहे जोडीची?
जोडी पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये सांगायला आहे का? पूर्ण आहे का दादाला?
हो दादा, सगळ्या काम चालू.
चालू आहे सर्व कामाला? तर मित्रांनो सगळ्या कामाची गॅरंटी, खेत्याची व्यापारी आहे. अरे वा. नंबर आहे का तुमचा?
हा, नव्वद एकोणचाळीस सत्तावन्न चोपन्न अठ्ठावीस.
बोला. नाव काय तुमचं?
मच्छिंदर.
मच्छिंदर भाऊ. तर मित्रांनो मच्छिंदर भाऊची जोडी तुम्हाला दाखवलेली, किंमत सांगितलेली, कामाची गॅरंटी राहणार आहे. मोठी जोडी. अं, हे, अं, तुम्हाला आज मित्रांनो भरपूर जोड्या असे पाहायला भेटणार आहे आजच्या बाजारामध्ये. काय म्हणता हो जोडीची?
बोला. जोडीची याची सव्वीस हजार वाघेत.
याचे सव्वीस हजार. वेगवेगळे काय?
हा, वेगवेगळी.
याचे सव्वीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो.
हो
पूर्ण आहे दादाला?
हो, कोरे आहेत, चालू कोरे.
कामाची गॅरंटी राहील.
हो, सगळ्या कामाची.
आणि तो याचा
याची त्याची पंधरा हजार सस्ती.
त्याची पंधरा हजार.
हम्म.
आपण चालू आहे सर्व कामाला?
हो, सर्व कामाला.
नंबर सांगा तुमचा.
माझा नंबर शहाण्णव तेवीस चोपन्न चोपन्न एकोणतीस.
बरं बरं. गाव तुमचं?
बामण दमान दोंडाच्या.
बरं बरं. तर मित्रांनो दोंडाईचा बामण जमान्याची आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आज पूर्ण आपण शॉर्टमध्ये बनवत आहे, कारण की इथं जवळच कॉलनीमध्ये अं, गणपती बाप्पा विसर्जनाचे डीजे लावलेला आहे मित्रांनो. तर आवाज येत नव्हता, त्यामुळे आपण थोडा लेटच व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे पूर्ण शॉर्टमध्ये असणार आहे. किती किंमत आहे बाबा जोडीची? हा, नव्वद हजार. कोण गावचे आपण? बोरीचे आहे का? नव्वद हजार रुपये किंमत आहे. कामाची गॅरंटी का बाबा? फुल गॅरंटी. नंबर आहे का तुमचा? नंबर आहे का नंबर? बोला.
शहात्तर वीस चौऱ्याण्णव पंच्याऐंशी एकावन्न.
चालेल. तर मित्रांनो जोडीची कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
नाही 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 तो तो इथं देवे एवढा परत दोन्ही बैल एवढा परत बैल
भैया काय किंमत आहे जोडीची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार आहे का? किती जाती आहे?
चार चार आहेत.
चार चार जाती आहे का? चालू आहे कामाला?
समजा कामाला चालू
सगळ्या कामाला. कोण गावचे आपण?
तरवाड.
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे जोडीची, बघू शकता तुम्ही. बरोबर. नंबर सांगा हो तुमचा, नंबर सांगा नंबर.
हा सत्तर अडतीस सव्वीस पंचेचाळीस ऐंशी.
तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, फुल असा बाजार भरलेला आहे आजचा. आता मित्रांनो इकडे तुम्हाला जास्त करून आता अं, दोनाचे जे व्यापारी पाहायला भेटणार आहे.
एकच शब्द फक्त.
काय लांब लावू नको, पाचशे वर घेऊन जा.
आपली गाडी बांध. या दोन्ही काय घ्या, छोट दूध काय टेन्शन नाही.
किती झाला हो व्यवहार हा?
साडे छत्तीस हजार.
साडे छत्तीस हजार झालेला आहे का? बरोबर. तर मित्रांनो छत्तीस हजार पाचशेला व्यवहार झालेला आहे जोडीचा.
त्यांना पासष्ट हजार सांगा बाबा.
चालेल. कुठे आहे भाई? तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता आपण, एकदम शॉर्टमध्ये आजचा व्हिडिओ राहणार आहे, कारण की इकडं आज मित्रांनो डीजे चालू आहे अं, विसर्जनामुळे.
हा तो व्यापारीला आलो होता ती बघ. हो भाऊ, आम्ही युट्यूब माले ना
काय किंमत आहे भाऊ जोडीची?
भाऊ, द्या द्या घ्यायची साठ हजार.
द्या घ्यायचे साठ हजार रुपये.
हो हो हा दादाला पूर्ण आहे.
पूर्ण आहे का दादाला? कामाची गॅरंटी राहील, फुल गॅरंटी.
फुल.
कोण गावचे आपण?
हा जुने बदाने.
गाव आपलं जुनं पदा ना का?
हो.
नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो सात बेचाळीस अकरा.
नाव काय तुमचं?
महेंद्र पाटील.
महेंद्र पाटील. कामाची गॅरंटी राहील, सर्व गॅरंटी राहणार.
सर्वी बघून घ्या.
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
पंचावन्नला देऊन टाकू भाऊ आपण.
हो चालेल चालेल. तर मित्रांनो ती जोड पंचावन्नला फायनल होणार आहे.
पंचावन्नला देऊन टाकू, पंचावन्नला.
तिची किती म्हणताय भाऊ?
हिची पैसष्ट हजार सांगायची.
पासष्ट हजार रुपये जोडीची सांगायची किंमत आहे का?
चार चार दहा ते दोघी.
फक्त चार चार जाती का?
हो, संपूर्ण गॅरंटी कामाची, आखून पैसे.
आकलून पैसे फक्त मित्रांनो चार चार जाती वासर बघा फक्त तुम्ही, कामाची गॅरंटी राहणार आहे.
खिल्लार वासर आहे मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असतील तर संपर्क करू शकता तुम्ही. कामाची गॅरंटी राहणार आहे. नंबर सांगा भाऊ तुमचा.
एकोणऐंशी बहात्तर एकोणपन्नास साठ तेहतीस.
गाव बिलाडी का?
गाव बिलाडी. चॅनल तर्फे आले तर चोपन्नलाच देऊन देऊ आपण.
बरं बरं. तर मित्रांनो चॅनल तर्फे आले तर चोपन्न हजारला जोड भेटणार आहे. चार जाती चालू आहे बैलगाडी वखरला.
सर्व गॅरंटी घेऊन आपण.
बरं बरं. तर मित्रांनो गॅरंटी असणार आहे, गॅरंटीची जोडी आहे, थोडे फार पैसे राहणार पण मित्रांनो गॅरंटीची जोडी आहे, त्यामुळं नंबर दिलेला आहे. जर कोणाला जोडी घ्यायची असेल संपर्क करू शकता. बाजार वगैरे आजचा फुल बाजार भरलेला आहे मित्रांनो. काय म्हणता हिचे जोडीचे?
किती सत्तर हजार सांगायचे.
इथं मागितलं की इथं बाजारमध्ये कितीला?
मागते साठ पर्यंत मागताय.
साठ पर्यंत मागताय का? बरं. तर मित्रांनो साठ पर्यंत जोड मागितली गेलेली आहे. एक सारखी जोड आहे, रामश्याम जोड आहे. ही जात कुठली लो यांची?
ही खरगोन आहे, खरगोन.
खरगोनी का?
हो,
बरं. कोण आहे ना दादाला?
दादाला पूर्ण आहे, फुल गॅरंटी, दोन दिवस हाकलून पैसे.
कामाची फुल गॅरंटी, दोन दिवस आकलून पाहिजे. नंबर सांगा बरं तुमचा.
हो, अठ्ठ्याण्णव साठ सोळा एक्कावन्न एकोणऐंशी. मोतीराम पाटील, मोतीराम पाटील.
बरं बरं. नाव काय तुमचं? मोतीराम पाटील. हो हो हो. तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. एकच नंबर आजचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. आजचा बाजारामध्ये तुम्हाला एकच नंबरच्या जोड्या पाहायला भेटणार आहे. आता इकडे शेतकरी मित्रांनो त्यांनी एक म्हैसूर गोरा घेतलेला आहे.
हा.
तर मित्रांनो फक्त दोन दाती आहे का?
दोन दात वासरू आहे, दोन दात.
अरे वा.
हा, दोन दात. म्हैसूर, म्हैसूर.
किती झाला व्यवहार आपला?
हा पंचवीस हजारला, पंचवीस हजारला देऊन टाकला.
फक्त पंचवीस हजार व्यवहार झालेला. किती दाती होता?
दोन दाती, गाड्याला चालतो, गाड्याला एकदम क्लिअर आहे, एकदम क्लिअर आहे.
गाड्याला चालतो का? एकदम क्लिअर आहे, गाड्याला चालतो मित्रांनो. फक्त दोन दाती होता, पंचवीस हजार व्यवहार झालेला आहे. म्हैसूर वासर आहे मित्रांनो, सहसा आपल्या धुळे भागात हे भेटत नाही म्हैसूर वासर.
हा,
बरोबर, चालेल.
उडाण्याला.
उडाण्याला गेलेला आहे का?
हा, संजू बोनी दिला, संजू बोनी.
बरोबर. अं, दादा आपलं नाव काय? आपलं नाव काय तुझं? तुम्ही घेतला ना?
हम्म.
बरं, चालेल. तर मित्रांनो जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.